So hi hello everyone, नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा वपू काळेंना घेऊन आलेली आहे वपुर्झा, one of the best book आहे. म्हणजे मला खरंच खूप आवडतं आहे. मे बी असं असेल की मी एक अशी व्यक्ती आहे, जर एखादं पुस्तक मी वाचायला घेतलं ना, जोपर्यंत ते पूर्ण होत नाही तोपर्यंत ना मन बेचैन राहते की what next. कारण असं कधीच नाही होत की पुस्तक घेतलं आणि आता मी ते वाचत बसली, तेवढा वेळ नसतो. सो स्किप करत असते, सकाळी थोडं, संध्याकाळी थोडं, दुपारी दुपारी शक्यतो ऑफिसमध्ये नाही जमत, बट स्टील. पण याच्यामध्ये वपू काळे स्वतः असं सांगतात की हे पुस्तक एका बैठकीत वाचायची गरज नाही. कधीही कुठेही कसाही तुमचा मूड असू द्या, फक्त पान उघडा, कुठलंही उघडा, गरज नाही आठवायची की काल काय वाचलं होतं, कोणत्या पानावर मी होते, अजिबात नाही. सुरू करा आणि प्रत्येक लाईन, प्रत्येक पानावरचा शब्द तुम्हाला काहीतरी नवीन गोष्ट शिकवून जाईल. आणि म्हणून मे बी मला हे फार आवडतं आहे, कारण हे माझ्या मूडवर आहे. म्हणजे लाईक आता माझा मूड आहे, मी थोड्या वेळापूर्वी चहा घेत घेत चार पानं वाचली आणि काहीतरी खूप इंटरेस्टिंग मला समजलं. सो पुस्तकांसारखा खरा मित्र नाही आहे, मी वारंवार सांगते का तर खरंच आहे. म्हणजे सिच्युएशन कशी असू द्या, तुमचा मूड कसाही असू द्या, तुम्ही स्ट्रेसमध्ये असो, तुम्ही आनंदात असो, तुम्ही दुःखात असो, हे कायम सोबत असतं. आणि हे पुस्तक तर मी नक्की रेकमेंड करेल. वपुर्झा, याच्यावर एक ग्लास आहे जो रिकामा आहे. जर तुमच्या लक्षात येईल, तुमचं मन कायम असं या ग्लाससारखं रिकामं असायला हवं. तुम्हाला व्यक्त होता आलं पाहिजे. काही सिच्युएशन असो, चांगली वाईट, तुम्हाला बोलता आलं पाहिजे. आणि समोरच्याकडे तुम्ही जेव्हा रिक्त होता ना, रिकामं होता ना, तेव्हा त्याच्यात आता नवीन गोष्टी भरल्या जातात. सो आपलं मन या ग्लासप्रमाणे कायम रिकामं हवं, जेणेकरून नवीन नवीन गोष्टी त्याच्यात येत राहतात. सो येस, मी पुन्हा एकदा सांगेन, नक्की वाचा. कुठेही कधीही कसंही वाचण्याचं हे पुस्तक आहे. ह्याच्याला गरज नाही आहे तुम्हाला आठवायची किंवा काल काय वाचलं होतं त्याच्यातून काय शिकले, नाही नाही गरज नाही आहे. एकच पानावरचं चॅप्टर किंवा एकाच पानावरचा एखादा पॅरेग्राफ तुम्हाला तीन वेळा वाचल्यानंतर तीन वेगळ्या गोष्टी शिकवून जाईल. I guarantee. Bye bye. <laughs>